आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
कोणे एकेकाळी गुंडगिरी, बलात्कार, हिंसाचारासाठी बिहार कुख्यात होते. बिहारची जागा आता महाराष्ट्राच्या बीडने घेतली आहे. बीड जिल्ह्यात गेल्या 10 महिन्यात 36 खून झाले असून 156 बलात्काराच्या घटना घडल्या आहेत. त्याचबरोबर दंगलीसारख्या 498 घटनांची नोंद झाली आहे. गावागावात गावठी कट्टे, काडतुसांची रेलचेल आहे. तलवारी, जंबिये, सुरे, रामपुरी चाकू यांची तर मोजदादच नाही, पण सरकार दफ्तरी त्याची नोंदच नाही. दररोज गुन्हे घडतात, मालकांचे पोलिसांना दररोज गुन्हे घडतात आणि गुन्हा करणारा मोकाट सोडला जातो दुसरा गुन्हा करण्यासाठी. बीड जिल्हा म्हणजे कंकालेश्वराचे देखणे प्राचीन मंदिर, खंडेश्वरीच्या देखण्या दीपमाळा पटांगण, नामलगावचा गणपती अशी कितीतरी ठिकाणे सांगता येतील. संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊसतोडणीसाठी कामगार पुरवणारा हा जिल्हा. पण गेल्या काही वर्षात बीड जिल्ह्याची ही ओळख पुसली गेली. जिल्ह्यात मराठा विरुद्ध वंजारी असा वाद होता, परंतु तो केवळ निवडणुकीपुरताच. एकदा निकाल लागला की गावखेडे पुन्हा सुखाने एकत्र नांदत असे. आता प्रत्येक गावात जातीपातीच्या भिंती उभ्या राहिल्या आहेत. एकमेकांच्या दुकानांवर न जाण्यापासून आता लग्नकार्य, अंत्यविधीपर्यंत हा दुस्वास येऊन पोहोचला आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येनंतर बीडची गुंडगिरी पुन्हा चर्चेत आली आहे. बीडकरांना विचारले तर एवढंच सांगतात, हे काही नवीन नाही, आम्ही असे खून नेहमीच पाहतो. संतोष देशमुखांच्या खुनाची फक्त चर्चा झाली. चित्रपटात दाखवला जाणारा जंगलराज आम्ही दररोज अनुभवतो. गुन्हेगारीबद्दलचे एवढे सरावलेपण फक्त बीडमध्येच बघायला मिळते. अगदी खुट्ट वाजले तरी कमरेला लटकलेला कट्टा बाहेर घेऊन निघालाच म्हणून समजा. बीडमध्ये कायद्याचे अस्तित्वच नाही. कायदा इथे फक्त कागदावर आहे. अंमलबजावणी करायचे म्हटले की पोलिसांना थरकाप सुटतो. पोलीस अधिकाऱ्याला मारहाण करणे, पोलीस ठाण्यात तमाशा करणे हे प्रकार नित्याचेच. त्यामुळे अधिकारीही गुन्हा दाखल करायला धजावत नाहीत. पोलीस शिपायापासून अधीक्षकांपर्यंत सर्वांचेच हे हाल. वाढदिवसाला हवेत गोळीबार करणे, मध्यरात्री तोफांचे बार काढणे, मोठमोठे होर्डिंग्स, बॅनर्स हे सगळे विनापरवाना. कायदा मोडला तरी आका ना. बीड परळीत गुंडगिरीचे थैमान सुरू झाले ते गोपीनाथ मुंडे यांच्याच काळात. कार्यकर्ते पोसायचे आणि डोईजड झाले की त्याला मांजर झुंब्याचा घाट दाखवायचा. संगीत डिघोळे हा असाच एक कार्यकर्ता. तेव्हापासून बीडमध्ये वाल्मिक कराडचे प्रस्थ आहे.